दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
मुंबई पुणे एक्सप्रेस वेवरून अँब्युलन्स मृतदेह घेऊन जात असताना तिचा मागचा टायर फुटल्यानं भीषण अपघात झाला. यात तीन जण जखमी झालेत. चालक अशोक पटेल, वय वर्ष सव्वीस, राहणार भिवंडी ठाणे, हा आपल्या ताब्यातील बलेरो टेम्पो अँब्युलन्स क्रमांक M H zero five R zero six zero eight मधून भरत पांचाळ यांचा मृतदेह आणि त्यांचे नातेवाईकांना घेऊन सोलापूर येथे जात असताना खालापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत वारद गावाजवळ भरधाव वेगात जाणाऱ्या अँब्युलन्सचा पाठीमागील टायर फुटल्यानं अँब्युलन्स एक्सप्रेस वेवर पलटी झाली. या अपघातात वैजनाथ निवृत्ती पांचाळ वय वर्ष साठ, रंजना वैजनाथ पांचाळ वय वर्ष पन्नास आणि अंतरा भरत पांचाळ वय वर्ष अकरा, सर्व राहणार भिवंडी, हे तीन जण गंभीर जखमी झालेत. त्यांना तात्काळ एमजीएम रुग्णालयात पुढील उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. या अपघाताची माहिती मिळताच खालापूर पोलीस, बोरघाट महामार्ग पोलीस, पळस्पे स्टाफ आदी घटनास्थळी दाखल होत त्यांनी जखमींना पुढील उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं. तर अपघातग्रस्त वाहन क्रेनच्या सहाय्यानं बाजूला करून रस्ता वाहतुकीसाठी चालू करण्यात आला. lokshakti live साठी दत्तात्रय शेडगे, खालापूर.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.